नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. तर उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस तर बनवत असतोच, पण आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कलिंगडाचा ज्यूस कसा बनवायचा. कलिंगडामध्ये नव्वद टक्के पाणी असतं, त्यामुळे शरीर हायड्रेट ठेवायला खूप सारी मदत होते. त्यामुळे कलिंगड न खाता, म्हणजे तसंच न खाता अशा प्रकारचा ज्यूस तुम्ही नक्की ट्राय करा. पोट सुद्धा म्हणेल थंड थंडा कूल कूल. चला फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. पण रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात.
इथे आपल्याला कलिंगडाचा ज्यूस बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचं कलिंगड घेतलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण बाहेरून धूळ फार बसते आणि ते अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असे त्याचे बारीक बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचे. कलिंगड म्हटलं तर त्याची कुणाला आठवण येणार नाही, सगळ्यांनाच येते आणि जास्त करून कधी येते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तशीच आठवण आज मलाही कलिंगडाची आज झाली आणि मी म्हटलं की आज आपण काय करूया, छान असा ज्यूस बनवूयात. तर कलिंगडाचा ज्यूस बनवण्यासाठी इथे आपण कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे आणि ते हे पहा अशा प्रकारे आपल्याला तुकडे करून घ्यायचे जसे बारीक. अगोदर मी स्लाइस अगोदर काढून घेतली, तुम्ही जसे तुकडे तुम्हाला हवे आहेत तसे तुम्ही करू शकता. तर त्यामधल्या बिया नाही काढल्यात आत्ता तरी चालतील, कारण नंतर आपण हा जो ज्यूस आहे तो गाळूनच घेणार आहे, त्यामुळे असंच तुम्ही स्लाइस करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मी सगळ्या जे कलिंगड आहे त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. खूप टेस्टी असं ज्यूस आज आपण बनवणार आहोत. हे पहा, अशाच पद्धतीने मी सगळं कलिंगड इथे चिरून घेतले, म्हणजे अर्ध इथे मी घेतलेलं आहे, कलिंगडाचे काप करून घेतलेले आहेत. हे पहा, त्याचबरोबर कलिंगड थोडंसं कमी गोड असेल किंवा तर तुम्ही साखर तुम्ही वापरू शकता. इथे मी दोन चमचे साखर, त्याचप्रमाणे अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलंय. त्यानंतर पुदिना घेतलाय आणि सजावटीसाठी इथे कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता काय करूयात, एक मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्यामध्ये जे आपण कलिंगडाचे तुकडे करून घेतले ते थोडे थोडे करून घालणार आहे. इथे मी कलिंगडाचे तुकडे दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे, कारण तुमच्याकडे कसं मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदम त्याचा ज्यूस बनवू शकता, भांडं छोटं असेल तर दोन वेळा करून घेतलं तरी चालेल. आता त्याचबरोबर मी इथे दोन चमचे साखर घेतलेली आहे, चवीमध्ये अजून गोड वाढण्यासाठी दोन चमचे साखर, त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा मी इथे मीठ घेतलेलं आहे, साधं आपलं मीठ आहे ते घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी टेस्ट लागते. त्याचबरोबर इथे थोडीशी चटपटीत टेस्ट आणण्यासाठी हे जे काळं मीठ आहे हे थोडंसं मी अर्धा चमचाभर घातलेलं आहे.
त्यानंतर अजून थोडासा फ्लेवर वाढवायचा होता म्हणून मग इथं थोडंसं आपण पुदिना घालूयात इथे. त्यानंतर थोडंसं आपण थंड पाणी घालणार आहोत आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे पहा, आता मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊ. या पद्धतीने अगोदर आपल्याला ऑन ऑफ ऑन ऑफ करत एकदमच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असा आपला जो ज्यूस आहे इथे तयार होत आहे. हे पहा, छान असं वाटलं जात आहे. आता एक एक बाऊल घेऊयात आणि त्यावरती एक गाळणी घेऊयात. तुमच्याकडे जर मोठ्या होलची गाळणी असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. इथे माझ्याकडे नव्हती त्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे. चमच्याने असं छान असं हलवून घ्यायचं आहे म्हणजे आपलं जे ज्यूस आहे छान खाली असा गाळला जातो. हे पहा, अशाच पद्धतीने मी सगळा ज्यूस गाळून घेणार आहे. असं छान असं चमच्याने हलवायचं आहे म्हणजे तो गाळला जातो. हे पहा, या पद्धतीने छान असा ज्यूस इथे आपला तयार झालेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, कलिंगडाचा ज्यूस मस्त असा तयार झाला आहे. आता आपण हा प्यायला घेऊयात. सर्वप्रथम दोन ग्लास घेणार आहे आणि यामध्ये आपण बर्फाचे तुकडे घालून घेणार आहे. हे पहा.
तर मंडळी, इथे आपला थंडा थंडा कूलवाला जो कलिंगडाचा ज्यूस आहे हा इथे तयार झालेला आहे. चला आता टेस्ट करून तुम्हाला सांगते बरं का कसा झालेला आहे. वा, एक नंबर झालेला आहे. तुम्ही सुद्धा सेम रेसिपी फॉलो करा बरं का. तर मंडळी, आपल्या अशा छान छान व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा नवीन रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा बरं का मला कशा झालेल्या आहेत. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.